नमस्ते। नागपुर महानगर पालिका वालों ने जो गणेश विसर्जन की सुविधा दी है, बहुत अच्छी, जिसमें भीड़ नहीं है, शांति से, संयमता से गणेश जी का विसर्जन करिए, अच्छे से आइए सब लोग, इसका सारे लोग उपयोग लीजिए अच्छे से।
Thank you.
Thank you. नमस्ते. नमस्ते.
माझं नाव स्वप्नील वासेकर, हे माझे भाऊ आहे गीतेश वासेकर. आम्ही मागील 10 वर्षापासून इथे आम्ही विसर्जनाला येतोय आणि नेहमीप्रमाणे महानगरपालिकेने, नागपूर महानगरपालिकेने इथे उत्कृष्ट काम केलेलं आहे. पाठीमागे त्यांनी जी बाप्पाच्या विसर्जनासाठी जी सोय केलेली आहे ती व्यवस्थित आहे. इथे बघू शकता तुम्ही, कार पार्किंगला आणि गाडी पार्किंगसाठी पण त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे आणि ते सुरळीत काम चालत आहे.
निर्माल्यासाठी पण व्यवस्थित अरेंजमेंट केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण उत्तम कामगिरी आहे.
आज पाचवा दिवस आमचा विसर्जनाचा दिवस असतो, गणेश विसर्जनाचा. पण इथे आल्यावरती एकदम सरप्राईज झालो. खूप स्वच्छता आहे, निर्माल्य बरोबर वेगळं काढलं जातं. एक मुलांची पूर्ण टीम आहे इथे, त्याच्यामुळे तिथे येणाऱ्या लोकांना पाण्याजवळ नाही जाऊ देत, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि गणपती विसर्जन हे असं फेकल्या नाही जात, बरोबर त्यांचं विसर्जन केलं जातं. ते छान व्यवस्था करून ठेवली आहे. आल्याबरोबर पूजा होऊ शकते आणि सगळं काही एकदम वेगवेगळं असल्यामुळे स्वच्छता आहे आणि एकदम डिसिप्लिन यांनी काम चालू आहे. धन्यवाद महानगरपालिका, खूप छान व्यवस्था आहे.
नमस्कार. राठोड. आज आपल्याकडे गणपती बाप्पांचा आज पाचवा दिवस आपण साजरा केलेला आहे. आणि आज बघितलं तर आज थोडंसं <clears throat> खूप छान वातावरण आहे. आणि त्यानंतर महानगरपालिकेने जे केलेले जे काही सुविधा आहे, जसं आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी खूप लांब लांब जायचं काम पडत होतं. कधी बरेचदा असे लोक असायचे की कुठेही गणपतीचं विसर्जन एखाद्या नाल्यामध्ये करायचे किंवा कुठेही आपापल्या पद्धतीने करायचं, किंवा जर खूप लांब जर घेऊन गेला तर एखाद्या नदीमध्ये सुद्धा काही खूप रिस्की काम करायचे किंवा बुडवताना. पण महानगरपालिकेचं ही जी काही व्यवस्था आहे, आपापल्या एरियामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जे टँक हे केलेले आहेत, तर त्यांचं आणि निर्माल्याचं आपलं जे कलश आहे, तर यांची पण सुविधा, म्हणजे जेणेकरून कुठल्याही प्रकारचं त्रास होऊ नये किंवा पर्यावरणपूरक अशी व्यवस्था महानगरपालिकेने केलेली आहे. तर त्याबद्दल खरोखर महानगरपालिकेचं धन्यवाद मानता येईल आणि खूप खूप छान वाटलं. गणपती बाप्पा की जय.
बारसा NMC, बारसा विसर्जनासाठी NMCमध्ये खूप छान काम केलं आहे.